नमस्कार, मी सुप्रिया. आम्हाला असं कधीच वाटलं नव्हतं की आमच्यासोबत व्हिडिओ करून कोणाला तरी आनंद मिळेल. शेतकऱ्याला उगाच जगाचा पोशिंदा म्हणत नाहीत. त्याचं कितीही कष्टाचं काम असलं तरी तो त्याचं काम हे हसतमुखानेच करतो.
सगळी आता भातं कापणीला आलेली आहेत काय, पण शेतकऱ्याचे एवढं हाल होतंय. एवढ्या पाऊस असल्यामुळं आता पिकं पिकं कापणीला आल्यामुळं पावसामुळं शेतात लोंब हे हे करायला झडायला लागल्या. निसर्गाच्या कृपेने, परमेश्वरच्या कृपेने चार आठ दिवस आमच्या पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर जरा कमी यावा, म्हणजे हाय तरी तरी ते धान्य आम्ही शेतात मळून घरात आणतो. भात कसं तरी आणतील, पण वैरणीचं भयंकर नुकसान व्हायला लागलंय. एकदा वैरणीवर पाऊस पडला की ते वैरण कुस्तिया, त्यामुळं जनावरं कशी पाळायची? मेन म्हणजे जनावरं ही मुख्य शेतकऱ्याचं साधन आहे, उत्पन्नाचं साधन. दुय्यम धंदा म्हणजे शेतकऱ्याचा हे जनावर आहेत. त्यामुळं पावसानं थोडीफार कृपा करून थांबावं व अन्नधान्य शेतकऱ्यांचं घरात येईपर्यंत व वैरणी वाढाव्या अशी आमची इच्छा आहे.
अरे उठा की रे, जेवाय जाऊया. बायका भुक्याला जाण्या सोमवार आहे त्यांचे.
सहा महिने झाले भात पिकत काय येईल असं वाटलेलं काय घरात?
काय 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 नाही पदरात आमच्या घरात जायचं काय मिळणार नाही आम्हाला.
हा
हे अजून याला वारं द्यायचं, वाळवायचं, लय मेहनत, लय कष्ट करावं लागतंय.
खरं झाडे बिडं तोडली जा तुम्ही, त्यामुळे पावसाची वाट लागल्या ना. हा शेतकऱ्याने झाडं तोडलीत ना, त्यामुळे सगळे बदलले पावसाची यंत्रणा.
मग पाऊस लागलाय
कवा लागेल काय कळेल काय कळेना.
आता, दमवायला आलाय पाऊस आम्हाला.
हा
मोसम बघ बिघडला, मोसम बिघडला.
शेतकऱ्यानेच बिघडला की मोसम बांधावली झाडं तोडून. हा मोसम बिघडला कशा, पाऊस पडतोय झाडामुळे. हा
अहो लोकांनी झाडं तोडून विकली पैशासाठी,
मग शेतकऱ्याने शिकली ना, शेतकऱ्याच्या बांधाची झाडं किती.
शेतकऱ्यांनी जिंकली, पीक येईना म्हणून विकली.
मग आता पीक आल्याला बी ना घरात ना मग.
आल्याला बी येईना ना पावसामुळे.
<laughs> मग
आता आम्हाला खरोखर कळून चुकलंय. आता एक झाड एक मूल एक झाड असा संदेश सगळीकडे देऊया आणि सर्वांनी झाडे लावा, झाडे जगूया.
झाडे लावूया, झाडे जगूया. हा हा झाडे लावा. हा ह्या माळावर एक झाड दिसत नाही.
माळावर लाकडाचा डेपो मारून ठेवलाय तो तोडून.
माळा नुसते तोडलेली झाडाची लाकडं. आईला अवघड झाले.
काय म्हणा.
<laughs>
बळीराजाचं राज्य येऊ दे.
जय जवान जय किसान. काय मासच व्हिडिओ करीत जावा.
काय
शेतकऱ्यांचं.
हा,
हा.
हे मनोरंजनासाठी आहे.